1800 रुपयाला सुरमई आहे. कमी 1च किलो होईल पण रावस बघू शकता, 10 किलोचा रावस आहे. कोलब्या भरपूर आहेत, सोलो बिलून भेटता इथं.
अभी बीच पे गया था तो कैसा लहर आता है देखा ना.
कसला मोठा रावस आहे बघा, साफ करायला येतोय. 10 अंड्यांची बुर्जी बनवायला पोरा 5-5. बोंबील आमचे ऑलमोस्ट रेडी झालेत, एकदम सुक्का. आता आमचा स्क्विड पण रेडी झालेत, बघू शकता. माझी सुरुवात केली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. डे 2ची व्हिडिओ आहे आपल्या गोव्यामधली. आणि आता चालले मी मच्छी मार्केटला मच्छी आणायला. आणि ही पोरा झोपल्या अजून. अरे उठा जरा गुड्डू, उठव या ना, काय आहे यांचा? हा उठले का? गाव किती? ये बघ, ये बघ, ये बघ. अरे उठा जरा. स्विमिंग पूल आपला रेडी भाई. असं करा तुम्ही इकडं बघा आपला स्विमिंग पूल ना ते का आपल्या स्विमिंग पूलचा
आता इथूनच इकडनं जाणार ना, उडी मारणार.
असं आहे का? नाद करा. आता आम्ही येतो मच्छी घेऊन, मच्छी मार्केट दाखवतो आपल्या पब्लिकला जर कसं आहे तिथला.
गुड्डूला पण पिशव्या उचला.
चल गुड्डूला चालला, गुड्डू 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 यो बघ गुड्डू भाई. बाकी आल्या नाही बघ, हे उजराला उठल्या नाही, मना झोपण शिवून आणला.
मला एक वस्तू सापडलेली आहे गाडीत.
हा ती माझी ते किती वाजले बघू, वाजव.
वाजव नाही त्याला, वाजवू का जोरात?
नको नको, 10 वाजलं बाई, चल भूक लागले पक्की मना आता. संदेश तुम्ही झोपलेले का तुम्ही?
गुड मॉर्निंग. नाही, जागरण होता गणपतींचा.
गणपतींचं जागरण नाही, पण आता मच्छीला चालले आपण.
झोप झाली मस्त.
मस्त झोप झाली ना, आणि कारण का प्रॉपर्टीच तशी आहे आपली, मजा आली, प्रॉपर्टी भारी.
हा, बस
आता जाऊन पहिले मच्छी घ्यायला चालले बाबा. इथे काय काय मच्छी आहे तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉग मध्ये.
दादा, गाडी असते चालू.
नाही, आता पाय जरा जड झाले.
दादा तुम्ही सीट बेल्ट लावून घ्या, नाहीतर मी चुकलेला इथे.
लावलेलं आहे ऑलरेडी.
या साईडला बागा बीच आहे आणि बागा बीचच्याच समोर ही गल्ली आहे. इथं मच्छी मार्केट आहे, इथून बघू शकता. हा फिश मार्केट आहे समोर. तर काय काय मच्छी भेटते तुम्हाला दाखवतो याच्यात. हे बघ, गावठी आंबा आपलं. बागडे आहेत इथं, पापलेट आहेत, कोलब्या. इथं सर्व मिक्स मच्छी आहे. सुकी मच्छी पाहिजे, सुकी मच्छी पण भेटते इथं. तुला बघू इथं पापलेट आहेत मोठी मोठी, सुरमई पण आहे. भरपूर प्रकारची मच्छी आहे.
इकडे सगळे नाव
मच्छी नाव ना यो सर, याला सारखा टाईप बोलतो काय तरी. कोलबी आहे इथं. बागडं जास्त बघायला भेटतील, कारण का इथं बागडं भरपूर खातात लोक. आणि इथं नॉर्मल थालीमध्ये पण तुम्हाला बागडं इकडं बघायला भेटतील. छोटी साईजची सुरमई बघू शकता इथं. रावस बघू शकता, इथं 10 किलोचा रावस आहे. शिप्या पण भेटतील इथे, शिप्या भरपूर आहेत. लॉबस्टर, टायगर प्रॉन्स, कोलब्या भरपूर आहेत. सोलो बिलून भेटतात इथं. मच्छी काय एवढी मोठे नाही इथे. रावस बघू शकता. समोर चिकन पण भेटतंय इथं. तर आम्ही 1 किलो कोलबी घेतली आणि ती साफ करून पण देतो. 500 रुपये किलो. नाही ना, कट नाही करायची, फक्त वरचं डोकं काढायचं. हा, दोन. आता आम्ही इथं बोंबील पण घेतलेत.
600 रुपयाचा बोंबील आहे.
बा बा, आमच्या इथे आपलं पनवेलला 100 रुपयाला भेटतं ना एवढं. बागडं कसं आहे ते?
डायरेक्ट बोलते हैं 200 का 7 डालते हैं.
200 का 7. हे लहान 1800 रुपयाला सुरमई आहे, पण 1च किलो होईल, पण 1800 रुपये एवढा रेट आहे ना, तर लय महाग मच्छी आहे. तर आम्ही दुसरा काहीतरी बघतो.
अभी बीच पे गया था तो कैसा लहर आता है देखा ना. हाँ, ये बागा साइड में जाता है.
भरलेल्या भरलेल्या आहेत का?
हाँ.
भरलेल्या आहे नक्की.
अभी जिंदा चाहिए तो दरिया में जाना पड़ेगा.
भरलेल्या भरलेल्या भरा हुआ रहेगा क्या, ऐसा पूछ रहा हूँ.
भरा हुआ.
चिंबोऱ्या पण घेतल्यात आम्ही इथल्या. 350 रुपयाला वाटा भेटला आम्हाला ह्यो. ही जरा स्वस्त पडली. स्क्विड पण घेतल्यात आम्ही, हे 350 रुपयाला पडलं स्क्विड. आणि छोटाच फिश मार्केट आहे, जास्त मोठा नाही, पण रेट एकदम हाय आहे. मग कसला मोठा रावस आहे बघा, साफ करायला घेतलंय आम्ही.
दादा, कितीला पडला? हा,
प्राइस?
कितीला पडला? कितीला पडला? कितीला पडला?
ओके, 800 रुपये किलो.
मच्छी विच्छी आणली आम्ही, 4-5 प्रकारची मच्छी आहे. अंडी आता बुर्जी बनवायला घसरले रेंचू लगेच होणार. संकेत काप ना कोथमीर, एक काम करा पण तुला अर्धा तास लागतं ना.
अरे तुम्ही आता आणून दिली.
असं जर काय करणार, आम्हीच लेट आहेत.
आम्ही तरी काय करणार?
प्रतीक बुर्जीच बनवतो ना?
हो, बुर्जी बोल.
मस्त बनव.
पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर कॅप्शन मध्ये मी मेन्शन
रे हेड शेफ, रे हेड शेफ प्रतीक.
मी ना कॅप्चर मध्ये जाणार.
सिक्रेट आहे का काय?
सिक्रेट मसाला से बने.
10 अंड्यांची बुर्जी बनवायला पोरा 5-5. 20 अंड्यांची बुर्जी बनवायला प्रत्येक 2 अंड्यांच्या मग 2 एक पोऱ्या का? नीट साफ करो कल्प्या, कारण का आपण त्याला 50 रुपये दिले ना, तुला 100 रुपये द्यायचे साफ करायचे.
नाही दिला तुम्हाला सांगतो बरोबर.
असा ना असा पोरांच्यावर लय जीव, सगळ्यांना ब्रेड बीट फुल गरम बिरम करू ना. काय पोट बघा, आता मी नाही घेतले प्लेट, मला ब्रेड गरम झालं का मी पण खायला बसणार आहे.
ब्रेड मस्त तुला कडक करून देतो.
एक नंबर.
दादा आम्हाला पण द्या.
100%.
मला अजून काहीच भेटलं
नाही, तुम्ही वेटिंगला आहेत, आमचा नंबर लागला ना. तर ब्रेड बुर्जी रेडी आमची. भाऊ काय खाला का तुम्ही?
हा, मी ब्रेड ऑमलेट खाला.
तुला बुर्जी जमत नाही ना?
जमतं, ब्रेड नाही जमत.
ओके, पण आम्ही आज वेगळा रेसिपी. आणि समोर आपला पूल आहे, पूलची मजा घेत घेत नाश्ता करू, त्याच्यानंतर आपण पण पूलमध्ये जाऊन भेटू तुम्हाला. पण आंघोळ झाली नाही, बुरसा फक्त दात घासलेत मी.
मैं जा रहा हूँ. अरे तू जा रही, मैं नहीं जाऊंगा.
स्क्वीड साफ करायला झाले, साफ करून लिंबू लावून ठेवणार आहेत. तिकडे कोलब्या आहेत आमच्या, तिथं बोंबील आहेत.
आणि
आणि संदेश काय
कल्प्या बेसिंग साफ केला आताच. कामाचा जरा कामाचा मस्त कामाचा.
कामाचं काय करायलाच पाहिजे.
आता चामट पण देऊ. टोमॅटो.
टोमॅटो चांबाट बॉम्बलांची रेसिपी चालू आहे आता.
नको.
बाय काय काय बनवत आता तू गजान?
सुका बोंबील, सुका माकोल, कोलबी, चिंबोऱ्या. आता बोंबील बनवतोय.
ते साफ करते, नंतर भांडेशी तुम्ही आहेत. आता काम करून घेतो आम्ही.
नंतर तू काय करशील मग?
मी फक्त खाणार. बोंबील आमचे ऑलमोस्ट रेडी झालेत, एकदम सुक्का. त्यात आता स्क्वीड पण आहेत आणि इथं चिंबोर आहे. चिंबोर सगळं साफ करून ठेवल्यात. आणि आमचे कोलब्या पण आहेत इथं, कोलब्या पण लिंबू मारून ठेवलं. ते नंतर बनवताना तुम्हाला दाखवतो. माझी सुरुवात केली आहे. बस संदेश काय बनवता आता?
आता आपण ते माकळी बनवू आता.
स्क्वीड.
हा, बोंबील बनवले ते बघ.
बोंबील लय भारी, मागाशी बघला आम्ही, दाखवलं मी, लय भारी झाले.
आणि तसे चिंबोऱ्या उकडत टाकल्यात. आता स्वीट बनवणार आहेत.
स्क्वीडच्या आता चिल्ली बनवू मस्त फ्राय. सगळा मसाला मिक्स करून घेतला, एकदा सगळं टाकलं.
अर्धाच टाकायचं माझ्या इथे.
टाकल्यावर गेला. आता त्यात टोमॅटो,
चामाट टाकू आपण, चामाट.
टमाट. सगळ्यात शेवटी आपण काय टाकणार?
स्क्विड, स्क्विड चिल्ली बनवायची आता.
तर आपण टाकूया याच्यात.
मसाला पण आपला शिजलेला आहेत मस्त.
मस्त टोमॅटो पण आला.
त्याच्यात आपण लिंबू टाकून ठेवलेलं आहे स्क्विड सगळं.
बघा अशी शुभ्र पांढरी शुभ्र.
भारीच एकदम आणि फ्रेश माल भेटला एकदम आम्हाला एकदा. हेडशेप इथं बसले, हेडशेप लांबशीच आम्हाला डायरेक्शन देत आहे. आता आमचा स्क्विड पण रेडी झालेत, बघू शकता. सगळे आयटम, फक्त आता एकच आयटम बाकी राहिले, कोलब्या. त्या पण आता नंतर बनवताना तुम्हाला दाखवतो.
2,000 years later.
आता आपल्या रूममधून आम्ही बाहेर निघलेत. तुम्ही बघितलं असेल मागे कशी आम्ही मजा गेली. आता थोडंसं एक्सप्लोर करण्यात निघलेत, कपडे वपडे चेंज, प्रॉपर आम्ही बीचचा लुक केले सगळे. मागवून बघू शकता बीचवालेच सगळे. बीचवर जाऊ, थोडंसं एक्सप्लोर करू, तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही चाललोय आणि थोडासा माइंड फ्रेश करण्यासाठी, कारण का दरवर्षी आम्ही गोव्याला म्हणजे वर्षात म्हणजे 2 ते 3 फेऱ्या होतातच.
पण इथं कसं संकेत, इकडं आपण कामं धंदावली सगळी पोरं आहेत आमच्या ग्रुपमध्ये आणि ती सगळी एक माइंड रिलॅक्स होतं इकडे आल्यावर.
हा, ते तर झाला विषय. रिलॅक्स होण्यासाठी सर्व पोरं येतात.
एक 2-3 दिवस येऊन राहतात आम्ही इथे.
हा, आणि एक आता आम्ही 5 जण याच्यात आहेत आणि समोर आपली फॉर्च्युनर चालू, तुम्ही बघू शकता ही फॉर्च्युनर आपली चालले. तसं पोरांचा विषय करा.
त्याच्यामध्ये फुल त्यांचे
संकेत भाऊ, तुमचा गॉगल मन लय पटले.
भाई गॉगल रोहन भाऊ मला गिफ्ट दिले वर्षाचे,
नाद नाही भाऊ.
भारीच दिसत तुला.
त्याच्यामुळे जरा मस्त वाटतं अजून.
आणि कसं तो प्रीमियम आहे ना, त्या हिशोबाने आपला एकदम लुक बादशाह येतं.
भाई, मला पण गिफ्ट दिले गॉगल बाईनी, पण ब्रँड सांगू शकत नाही, पण त्यांनी गिफ्ट
भाई माझा आहे तो भाई.
त्याला त्याला
दिले. हे बघ, मागडा प्राइस महत्वाचा नसतं गिफ्ट मध्ये, भावना महत्वाच्या असतात, मग त्यांनी मला गिफ्ट दिले बस.
लय मागे, लय मागे. हा बस बस. पण कसं
त्याला गिफ्ट भेटला म्हणून त्यांनी याला दिला त्याचा गिफ्ट.
नाही नाही, आधीच दिलता भाई, आधीच दिलता,
नाही, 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 आधीच
आधीच दिले का
आधीच दिलता,
दिलता,
आईला?
आधीच दिलता.
फुकाट घालायची सवय आहे का काय तुला?
डे वन ला दिलता, डे वन, डे वन.
तो माझा आहे, तो त्याचा आहे.
बस संपला. तिथं कोबडाची मागडी वगैरे असते ना, मागडी ती घेतो, चल
ओ my God,
चल 100 वाली देतो तुला.
दाखवतो, चल चल घेऊ चल.
100 वाली द्या मला साई, मला 100 वाली गॉगल पाहिजे भाई.
दिली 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 किती?
व्हिडिओ साठी, व्हिडिओ साठी. ही बघ 500 रुपयाचे.
11 जण, 11 जण आहेत ना आपलं, 11 जण आहेत ना, 11 जणांना गॉगल दिली, 1100 रुपये खर्च किती दिली, 11 दिली दिली, चल
हा दिली. ओ my God, हे बघा तुम्हाला आता दाखवले आमच्या गॉगली.
साई सेठ
हा
प्रत्येक चेंज असणार, कारण का साई आम्हाला गिफ्ट करणार आहे.
बस 100% चला.
भले 100 वाली का होता
हा हा, पण देणार
पण गिफ्ट
पण गिफ्ट देणार.
देणार देणार.
इम्पॉर्टंट आहे.
हो हो, भावना महत्वाची.
जाऊ द्या, चांगला आता विषय झाला. आपण आता हा भाऊ बोला.
म्हणून तो बोलला का काय पैसा महत्वाचा नसतं, गिफ्ट महत्वाचं असतं. याला 100 वाली द्यायची.
ओ my, 100 वाली गॉगल द्यायचे साई काय आहे असं ते.
असू दे असू दे असू दे, चालेल चालेल चालेल,
चालेल चला,
ते काय पण असू दे भाई, गिफ्ट तो गिफ्ट आहे, कसला पण
काही असू दे.
गिफ्ट गिफ्ट आहे.
असू दे.
आता आपल्या त्या गाडीत पण 5 जण आहेत. तुमचा प्रेम आहे आमच्यावर म्हणून आम्ही तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवतो, पण जेवढी मजा जेवढी केली तुम्हाला तुमच्या समोरच आहे.
आम्ही काय बीचवर
माग दाखवलं साहेब बोला 1100 11 जण गॉगली. एक दुकान दिसलं तर बोलतोय फुकट नाही भेटणार म्हणतं. साला कंजूस
मी काय बोललो, ह्यो कंजूस आहे, देणार नाही.
ते चांगलं चांगलं नव्हतं, ते चांगलं
कंजूस ना मग
मग
नव्हतं.
काला काला नुसता प्रेम
अरे
नाही मी काय सांगतो, माझा ऐक,
घ्यायला का तुम्ही? भाऊ बोला.
ते चांगलं नव्हतं.
माझा ऐक, माझा ऐक.
हा
हा
हे बायको खर्च बरं नाही.
बाय
अरे तू जा रे.
खर्च
तो तू माझा
अरे
नाही तुमच्याकडे,
ऐक, तू माझा ऐक ना,
वायको सोड.
नाही नाही नाही, तुमच्याकडे सगळ्यांकडे गॉगल आहेत.
तू गॉगल घेशील हे लगेच टाकून देतील एक दिवसावर घालून.
हा फेकून देतील.
तुम्हीच वापरतो.
उसनी आहे का बाबा लोक. गोव्याचे हे दुसऱ्या साईडला आलेत आम्ही जरा. एकदम भारीच लोकेशन आहे हो. आणि एकदम प्रोफेशनल जरा एरिया वाटतंय. काय भाई?
नक्कीच भारी वाटतंय.
नाही, लोकेशन चांगलं आहे. तर आम्ही बीचवर जाणार आहे. तर बीच आमच्या भाऊनाच माहिती आहे, ते रोहन भाऊना माहिती आहे.
रोहन भाऊही सांगितलं आम्हाला.
ते फॉर्च्युनर मध्ये बसलेत. त्यांना उतरला आपण विचारू कुठल्या बीचवर चालले, कारण की ऍक्च्युली आम्हाला माहिती नाही. आम्ही फर्स्ट टाइम या साईडला आलेत.
आता मागाशीच बोललो आम्ही, अख्खा गोवा फिरले आम्ही, पण
एकदम भारी वाटते म्हणजे.
आम्ही फक्त
पण
या साईडला नव्हतो आलो.
भारी.
फॉलो करत चाललो.
आम्ही फक्त फॉलो करतो आणि आम्ही ऍक्च्युली आम्हाला हा लोकेशनच माहित नव्हता. आता बघू भाऊना उतरले आपण विचारू. आणि जरा इथला फील वेगळाच आहे, क्राऊड कमी आहे. भाऊ कुठं आलतो आपण?
असं चपोरा फोर्ट.
चपोरा फोर्टला आलतो, पण आम्ही जरा लेट झाले हो, बंदच झाले. आता इथं समोर या साईडला या लोकेशनला आहे.
राहू दे तरी एक एक दोन दोन फोटो काढून निघू.
एक 4 वाजता बंद होतो ह्यो. बाई
बीचवर जाऊ चला.
एक पण ब्लॉग मध्ये नाही, आज आले तुझ्या ब्लॉग मध्ये.
बाई तुझा नाद आहे का?
हा दाखव, लुक दाखव.
आमचा मोठा दादा आहे, आमचा मोठा दादा आहे.
बाईची ड्रेसिंग बघा,
हे आमच्या सगळ्यात म्हणजे ब्रँडेड माणूस सगळ्यात आमच्या सगळ्या ग्रुपमध्ये.
नाद करायचा नाही बाई. पण आता काय फोर्ट बंद झाला होता, आपण कुठे जायचं बाई?
आपण आता बीच वर जाऊ.
जायचं बीचवर? कारण बंटीचा थोडासा आमचा असा व्लॉग मध्ये वगैरे यायला थोडंसं लाजतं, पण आता येणार आहेत आम्ही. आम्ही सगळे अख्खा ग्रुप बघू शकतो तुमचा आमचा, सगळे एकदाच आहेत. तरी दोघं तिघं गेले जरा तिकडे गाडीच्या.
अरे आपल्यामध्ये एक मेस्सी तुला माहिती आहे का?
मेस्सी
मेस्सी मेस्सी मेस्सी
तो गाडी चालू झाली.
मेस्सी आहे, मेस्सी दाखव
पुढे आहे का?
गुगल बाबा.
तुम्हाला.
गुगल बाबा फॉर्च्युनर मध्ये आपण दाखवतो तुम्हाला, पुढे गेल्यावर दाखवतो गुगल बाबा कसं आहे आमचा.
कल्पेश.
Messi Messi.
Messi Messi beach एकच नंबर आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे इकडे बीच आहे आमचा समोरच.
कोबरा शेष नाग.
अहो त्याला
शेष ना कंडक्टर आहे का मी? अक्का सीट बेल्ट लावून आहे भाई बघ.
पुढे बसले हो भाऊ तुम्ही, म्हणून बोललो.
असं आहे का? आपण कुठल्या बीचवर गुड्डू सांग मला जरा.
तर मला पण नाही आठवत भाऊ आणले, पण मस्त बीच आहे.
काय कुठं लावू रे?
मस्त बीच आहे.
अरे अजून
फुल फोटो
या बीचचं नाव आहे dream beach.
ध्यानाच नाही ना सांगतो. मस्त आहे.
ड्रीम कंप्लीट होणार का आपला आज?
ड्रीम कंप्लीट होणार ना, बस तुम्ही बोलल्यावर खपला.
होय.
पार्किंग शोधून शोधून आमचं कमीत कमी 15 मिनिटं गेलं, पण डायरेक्ट आम्ही बीचवर आणली गाडी.
गेलं आणि पार्क
आता आता आम्हाला सन्न झाला, परत बीचवर जाऊ, होईल ते होईल, बीचवर आलो.
होईल ते होईल.
हे बघा पब्लिक बघू शकता आणि व्ह्यू एकच नंबर आहे. आणि या बीचचं नाव आहे ड्रीम बीच. तर बघू बीचवर जाऊन बघू काय आहे ते तुम्हाला दाखवतो.
चला.
बीच एकच नंबर आहे आणि थोडासा वातावरण पावसाचा झालाय, पण ओके. लावून चालेल जरा फॉग पकडले, बघू एकदा फॉग आला आमच्याकडे. बाबू कुठून जायचा भैया? तेच पोरं थांबल्या येऊन. ही बघा ही आपली गँग. इथं गर्दी कमी आहे जरा, नॉर्थ पेक्षा इथं जरा गर्दी कमी आहे ना ड्रीम बीच भैया. समुद्र घे समुद्राचा.
बीच एकच नंबर आहे. आता आम्ही एकदम दगडांच्या येऊन थांबल्या आणि समोर तुम्ही बघू शकता या साईडला पब्लिक आहे आणि इथं आमचा फोटोशूट चालू आहे ना. लय फोटो काढायची हाऊस आहे पोरांना या. आणि त्या साईडला भरपूर मोठा बीच आहे आणि खूप भारी बीच आहे. हा ड्रीम बीच म्हणून बोलतात. या लोकेशनचं नाव आहे ड्रीम बीच. लोकेशन खूप मस्त आहे. आता बीचवरून वगैरे जाऊन आलो, थोडे कपडे चेंज वगैरे केलेत आणि आता थोडा गोवाची नाईट लाईफ एक्सप्लोअर करायला चाललो आहे, पण ते आपण व्हिडिओमध्ये नाही दाखवणार. जर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि भेटू असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.